नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहितीच आहे की आता सध्या आपल्याला सी ई टी सेलमार्फत आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश केलेली आहे काल उशिरा रात्री. तर त्याच अनुषंगाने मी आज व्हिडिओ बनवत आहे. थोडासा व्हिडिओ बनवायला मला उशीर झालेला आहे काही कारणास्तव. आज आमच्या इकडे चेन्नईला इथे आमच्या इकडे एम बी बी एसचे ॲडमिशन्स चालू आहेत, त्यामुळे आज मला हा एस एम एलच्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे. तर काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर मी आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज सांगू इच्छिते की ऑल कोर्सेससाठी रजिस्ट्रेशनसाठी जे आपले केलेले विद्यार्थी होते, तर जवळजवळ टोटल पाच एकोणसाठ हजार एकशे बत्तीस विद्यार्थ्यांनी पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामधून रजिस्ट्रेशन केलेले होते. आणि त्यातले नीट क्वालिफाय स्टुडंट जवळजवळ महाराष्ट्रातले आपल्याला माहितीच आहे की एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस स्टुडंट जवळजवळ पूर्ण आपल्या नीट क्वालिफाय झालेले स्टुडंट आपल्या महाराष्ट्रात होते. त्यातले रजिस्टर कॅन्डिडेट इन महाराष्ट्र त्यातले एकोणसाठ हजार एकशे बत्तीस होते. आणि provisional merit list for M B B S आणि बी डी एस ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये खूप सारे मला मेसेज आणि कॉल येत आहेत सकाळपासून की मॅडम, आमचा एस एम एल किती आहे आणि आम्हाला एम बी बी एसला लागेल का नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी हे पूर्णपणे काढलेलं आहे स्टेट मेरिट लिस्टचं. इथे तुम्ही पाहू शकता सिरियल नंबर आहे आणि नीट आपला ऑल ओव्हर इंडिया रँक आणि रोल नंबर आणि C E T cell online form, कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे. इथं जनरल मेल फिमेल आहे का आणि कॅटेगरी कुठली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त जे काही ओपनमधले विद्यार्थी आहेत त्यांसाठी तुम्ही जनरलमधून पाहू शकता तुमचा आपला एस एम एलचा जो महाराष्ट्र राज्यामधून कितवा क्रमांक आहे. आणि जे कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्यांनी फक्त आपल्या स्वतःच्या कॅटेगरीनुसार तुम्ही तुमचं एस एम एल पाहू शकता. म्हणजे तुम्हाला फक्त तुमची स्वतःच्या कॅटेगरीनुसारच तुम्हाला तुमचा विषयी फाईट करायची आहे, ही लक्षात घ्या गोष्ट. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही पाहू शकता इथं सिरियल नंबर इथे तीन दिलेला आहे. म्हणजे हे झालं सिरियल नंबर तीन, म्हणजे एस एम एल आणि कॅटेगरी रँक हा ओ बी सीच्या विद्यार्थ्याचा आहे. इथे पाहू शकता इथे तीन दिलेला आहे, O B C one, O B C two आणि ओ बी सी थ्री. म्हणजे इथला हा विद्यार्थी ओ बी सीचा इथं वन, म्हणजे त्याचा इथला इथं वन रँक असणार आहे. तर हे प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पुढे एन टी सी वनचं ओ बी सी फोर आणि पुढे असं तुम्ही जर पुढे पुढे जात जात गेला तर तुम्हाला हे सगळं प्रत्येक कॅटेगरीचं आपलं पाहू शकता. इथे आता तुम्ही पाहू शकता इथे एस सी कॅटेगरी वन दिलेलं आहे, म्हणजे एस सी कॅटेगरी वनच्या विद्यार्थ्याचा त्याच्या कॅटेगरीमधून इथे त्याचा रँक वन असणार आहे. पण इथे तुम्ही पाहू शकता हे आदित्य आहे हा स्टुडंट आणि त्याचा इथला सिरियल नंबर तुम्ही ते पाहू शकता थर्टी टू आहे. तर आपल्याला थर्टी टू सिरियल नंबर इथे इम्पॉर्टन्स नाही, तर एस सी कॅटेगरीमधला जो आहे आपला फर्स्ट राऊंड फर्स्ट, तर तो तिथला त्या विद्यार्थ्याचा रँक असणार आहे. तर हे प्रत्येक कॅटेगरीनुसार आपापल्या रँकने तुम्ही पहा, म्हणजे तुमचा तो नंबर असणार आहे.
ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मला मेसेज आहेत की मॅडम कसा पाहायचा, तर तुम्हाला मी ह्या शॉर्ट माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की एस एम एल ही महाराष्ट्र राज्यातला आपला कितवा क्रमांक आहे हा तर आपण पाहतोच आहे, पण त्याचबरोबर प्रत्येक स्टुडंटचा कॅटेगरीनुसार किती सीट्स आहेत हे पण महत्त्वाचं आहे आणि कॅटेगरीनुसार आपला रँक किती आहे त्यावरूनच एम बी बी एस आणि आणि बी डी एसला आपल्याला ॲडमिशन मिळू शकते की नाही ते आपल्याला त्या कॅटेगरी रँकवरून लक्षात येऊ शकतं. तर जवळजवळ मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की लास्ट इयरला विद्यार्थी किती आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये होते, तर सेहेचाळीस हजार नऊशे एकोणसाठ विद्यार्थी लास्ट इयरला दोन हजार तेवीसला एम बी बी एस आणि बी डी एससाठी प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी होते. आणि ह्या वर्षी आपण पाहू शकतो जवळजवळ पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थी यावर्षी एम बी बी एस आणि बी डी एसच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आहेत. तर दो आपण डिफरन्स जर पाहिला तर लास्ट इयरच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी किती वाढलेले आहेत, तर जवळजवळ आठ हजार आठशे बावन्न विद्यार्थी वाढलेले आहेत. म्हणजेच आपला कट ऑफ थोडासा इथे वाढ वाढण्याचा शक्यता आहे, कारण विद्यार्थी जास्त आहेत आणि डिफरन्स आठ हजार आठशे बावन्नच्या विद्यार्थी यावर्षी जास्त प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये त्यांच्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. पण मला आणखीन एक असं सांगायचं आहे की मी माझा मागचा व्हिडिओ पण मी तुम्ही पाहिला असेल की त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की नव्याने तीन कॉलेजेस येणार आहेत आणि त्या तीन कॉलेजमध्ये आल्यामुळे थोडंसं आपल्याला इथे एक व्हेरिएशन पाहायला मिळत आहे आणि जवळजवळ एकशे पन्नास सीट्स वाढलेले आहेत आणि नव्यानं आणखीन काही कॉलेजेस येण्याची शक्यता आहे सेकंड थर्ड राऊंडमध्ये. तर मी प्रत्येक विद्यार्थ्याला सांगू इच्छिते की ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये थोडासा फायदा होणार आहे, कारण ई एस ई बी सीचे जे काही विद्यार्थी याच्या बाहेर पडल्यामुळे लास्ट इयरमध्ये आपण जवळजवळ एकोणतीसशे दोन हजार नऊशे एस एम एल जो होता तो पाचशे एक्केचाळीस रँकवरती होता, तोच ह्या वर्षी पाचशे एक्केचाळीसच्या रँकवरती पाच हजार हा एस एम एल आलेला आहे. तर ह्या अनुषंगाने मी पूर्णपणे तुम्हाला अगदी डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना खूप डाऊट असतील किंवा असं वाटत असेल की मॅडम आम्हाला ह्यावर्षी नंबर लागेल का नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती विद्यार्थी आहेत आपल्या पुढे आणि आपल्या कॅटेगरी रँकनुसार आपला कितवा क्रमांक आहे. तुम्ही ते पाहू शकता, जवळजवळ पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थी यावर्षी प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ते विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर लवकरच आपल्याला इथे रँक पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील तरी नक्कीच आमच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की प्रत्येक तुम्हाला टप्प्यावरती अगदी युजफुल व्हिडिओ पाहायला मिळतील आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याचा फायदा होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.